तर मित्रांनो बघू शकता, असं रोज दही बनतं आणि इतकं भारी बनतं. कर दी है सनम.
आता कोणता तरी एक आयटम ठरवून घे ना भाई. ना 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 ना. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 22 फेब्रुवारी 2025 आणि आता 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला शक्यतो सर्वजण उपवास करतात आणि त्या उपवासासाठी आपल्याला खिचडीसोबत जर दही खायचं असेल तर मी सांगतो त्या पद्धतीने दही बनवून बघा, अप्रतिम असं दही बनेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. घरच्या घरी एकदम सुंदर दही कसं बनवायचं ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आता जाताना दूध घेऊन जातो. दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि मग रात्री आपण दह्याचं प्रिपरेशन करू. सेकंड डे म्हणजे उद्या आपलं दही कसं तयार होईल ते तुम्हाला मी दाखवतो.
तर आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण मलाईदार दही कसं बनवायचं त्याची प्रोसेस बघणार आहोत. 1 लिटर म्हशीचं फुल फॅट दूध आणलेलं आहे आपण 60 रुपये प्रति लिटरचं आणि त्याच्यापासून आता 1 लिटरपासून 1 किलो दही बनेल. छानपैकी दूध असं उकळून द्यायचं, रेग्युलर आपण तापवतो तसं. थोडंसं 10-5 मिनटं जास्त उकळलं तर अतिउत्तम. दुधात असलेलं पाणी एकदा निघून गेलं की मग आपलं दही खूप छान बनेल. तर पुढची प्रोसेस बघूया आपण. आता गॅस बंद करून देऊ. जिकडनं आपण दूध घेतलं त्याच डेअरीमधून 10 रुपयाचं दही आणलं आहे विरजनसाठी, कारण आधीच आमचं विरजन पोरांनी संपून टाकलं आहे. तर मित्रांनो, दही हा माझ्या आवडीचा विषय आहे आणि मी विकत दही आणत असतो. आता आमच्याकडे डेअरीमध्ये असं दही मिळतं, हे असं दही मिळतं. त्याच्यापेक्षा सुंदर दही मी घरी बनवायला शिकलेलो आहे. चला माझ्यासोबत तुम्ही शिका. आता आपण म्हशीचं फुल फॅट दूध तापवून घेतलं, इतर दिवसांपेक्षा किंवा इतर वेळेपेक्षा 2-5 मिनटं जास्त उकळवलं मंद आचेवर. त्याला बघा अशी साय आलेली आहे. आता ही जी आलेली ती साय आहे. आणि आता आपण काय करू, थोडंसं दूध याच्यामध्ये घेऊ. आता हे दूध पुन्हा इकडे टाकू आपण, थोडं फेस करून घ्यायचं, थोडं उंचीवरून टाकलं तर अतिउत्तम. असं तुम्ही 4-5-6 वेळा केलं की त्याच्यामध्ये फेस येतो. आता मी कॅमेरा बाजूला ठेवून करून घेतो. आता दूध आपण थोडंसं घुसळून घेतलं, त्याच्यावर असा फोडफोड आलेले आहेत, फुगे फुगे आलेले आहेत. आता याच्यातनं आपण घेऊयात असा अर्धासा चमचा आणि अजून एक असा अर्धासा चमचा विरजन त्याच्यात टाकूया थोडंसं दूध. असं एवढं दूध आपण टाकलं. आता विरजन छानपैकी आपण मिक्स करून घेऊ. सकाळी तुम्हाला दाखवेल जवळपास 11-12 तासानंतर जेव्हा दही बनेल तेव्हा किती सुंदर दही बनतं. आता चमचा करूयात बाजूला आणि हे काही सेंटरला टाकू काही कोपऱ्याला, काही ह्या कोपऱ्याला, काही ह्या कोपऱ्याला आणि ह्या कोपऱ्याला असं आपलं विरजन मिश्रित दूध आपण ह्या गरम दुधात टाकलेलं आहे. आता जेव्हा उकळलं होतं तेव्हा आपण त्याच्यात बोट घालू शकत नव्हतो, पण आता बघा तुम्ही, हे इतकं गरम आहे की मी याच्यामध्ये 10-20 मिनटं आरामात बोट ठेवू शकतो. म्हणजे कोमट झालेलं दूध आहे. असं कोमट करून घ्यायचं आणि विरजण टाकायचं. आता पुढची प्रक्रिया पाहू. असा एक कपडा छानपैकी ठेवायचा, त्यानंतर दुधावर एक घट्ट झाकण ठेवू आपण आणि आता दुधावर ठेवूया मस्तपैकी झाकण. आणि प्रत्येक दादा करतोय आपल्याला मदत. दही आवडतं का भाऊ?
खूप.
खूप. घरचं दही कसं असतं आपल्या?
एकदम खतरनाक, विकत सारखं.
हो, विकतपेक्षा भारी.
विकतपेक्षा पण भारी.
तर आता प्रत्येक दादाने दही ठेवले झाकून. आता सकाळी आपण त्याला 10 वाजता उघडूयात. तर अशा पद्धतीने तुम्ही दही झाकून ठेवायचं, जेणेकरून हवेचा संपर्क आला नाही पाहिजे, थोडंसं गरम वातावरण झालं पाहिजे. हा हा अजून एक सुंदर. तर आता सकाळी बघूयात. गुड मॉर्निंग, नमस्ते मित्रांनो. तर चला आपण आपलं दही कसं झालंय ते बघूयात. सकाळचे वाजले जवळपास 9:30 आणि रात्रीचा आपला हा सेटअप प्रतीक दादांनी केलेला. आता आपण बघूयात आपलं दही कसं झालं आहे. प्रतीक दादा आता आंघोळ करतोय, त्याच्यामुळे तो काही व्हिडिओमध्ये येणार नाही. एका हाताने मोबाईल पकडणे जरा जड जाते. ओके, धन्यवाद प्रीती. खुलजा सुमसुम. आणि बघू शकतो आपण, हे देखो, पातीला असं तिरपं केलं, असं केलं, असं केलं तरी काही फरक पडत नाही. खूप छान असं दही तयार झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, तुमच्यामुळे माझं दही इतकं सुंदर झालं. तर तुम्ही व्हिडिओ पाहणार म्हणून मी काळजीपूर्वक केलं होतं. आपण जे दूध वर खाली वर खाली केलं ना, त्या बबल्समुळे बघा कसं इकडे हे असं होलं होलं पडलेले आहेत. ही क्रीम तयार झालेली आहे. ये देखो, हां, इकडे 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 इकडे. तर आता तुम्हाला मी ते कापून दाखवतो. तर चमच्याने तुम्हाला कापून दाखवतो आपलं दही किती सुंदर बनतं. तुम्हाला बाहेरून आणण्याची गरज नाही पडणार. अच्छे से कट जा भैया, इज्जत का सवाल है. ओ, तर मित्रांनो बघू शकता, असं रोज दही बनतं आणि इतकं भारी बनतं, काहीच टेन्शन नाही. पोरं इतकं आवडीने खातात. स्लाईस म्हणजे स्लाईस आहे. आणि इकडे पण बघू आपण आता ही साय. ना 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 ना. हे बघा, याला म्हणतात दही. चवीला पण इतकं सुंदर असतं ना. फक्त दूध मस्त गरम करून घ्यायचं मंद आचेवर आणि त्याला थोडंसं हलवून घ्यायचं, त्याचा फेस करायचा. असं दही तुम्हाला खायला मिळेल.
आमच्याकडे 25 रुपयाचं पावशेर आणि 100 रुपयाचं किलो आहे आणि हे 60 रुपयाचं म्हशीचं दूध आहे. आता या 60 रुपयात 1 किलो दही तयार झालेलं आहे, म्हणजे आपल्या जागेवर 40 रुपयाचा फायदा झाला. थोडाफार गॅसचा खर्च झाला तो आपण मान्य करू, 5-10 रुपये. पण असं दही तुम्हाला विकतही मिळणार नाही. थोडीशी मेहनत, 10-12 घंटे झाकून ठेवायचं, दही म्हणजे दही बनतं. तुम्हाला ही दह्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे ना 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 ना. ये देखो, मस्त दही एकदम. तर चला, आपलं दही बनलेलं आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये आपण आता दही टेस्ट करायला घेतलं आहे. आपण दादाला विचारू कसं झालं आहे दही.
मित्रांनो, एकदम मस्त झाले दही. त्याला जास्त साखरची गरज नाही. तुम्ही घरी बनवून बघा, मस्त आवडेल तुम्हाला. आणि चॅनलला सबस्क्राईब करा.